नमस्कार मित्रांनो, केंद्र शासनाने स्टँड अप इंडिया ही योजना घोषित केलेली आहे. या योजनेच्या अनुसूचित जाती व नवबौद्ध समाजाच्या घटकातील नव उद्योजकांना मार्जिन मनी उपलब्ध करून देण्यासाठी सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाजा विभागामार्फत योजना सुरू केलेली आहे. या योजनेअंतर्गत अनुसूचित जातीसाठीच्या सवलती घेण्यास पात्र उद्योजकांना दहा टक्के स्वहिस्सा भरणा केल्यानंतर व बँकेने अर्जदारास स्टँड अप इंडिया योजनेअंतर्गत पंच्याहत्तर टक्के कर्ज मंजूर केल्यानंतर उर्वरित लाभ व अनुदान पंधरा टक्के राज्य शासन देत असते. व्यवसाय वाढवी वाढीसाठी शासनाची मदत अनुसूचित जाती व नवबौद्ध घटकातील उद्योजकांना आपला व्यवसाय वाढीसाठी शासनाचा कर्जा रूपाने मदतीने हात पुढे केलेला आहे. स्टँड अप इंडिया योजनेअंतर्गत उद्योजकाला पंच्याहत्तर टक्के कर्ज मंजूर केले जाणार आहे. स्वहिस्सा दहा टक्के म्हणजे काय ते बघू मित्रांनो. स्टँड अप इंडिया योजनेमध्ये पंच्याहत्तर टक्के कर्ज व पंधरा टक्के राज्य शासनाचे अनुदान म्हणजेच कर्जदार उद्योजकाला नव्वद टक्के कर्ज रक्कम उद्योजकासाठी मिळणार आहे. लाभार्थीला स्वतःचा दहा टक्के हिस्सा भरावा लागणार आहे. कर्ज कोणाला मिळणार आहे ते बघू मित्रांनो. या योजनेअंतर्गत महाराष्ट्र राज्यातील अनुसूचित जातीसाठीच्या सवलती घेण्यास पात्र असलेल्या अनुसूचित जाती व नवबौद्ध घटकातील नऊ उद्योजकांना कर्ज मिळणार आहे. तर याच्यासाठी कोणते कागदपत्रे लागणार आहेत ते बघू मित्रांनो. यासाठी ओळखीचा पुरावा, यामध्ये आधार कार्ड, पॅन कार्ड, मतदान ओळखपत्र, रहिवासी प्रमाणपत्र यामधले कोणतेही एक कागदपत्र असले तरी चालेल. जातीचे प्रमाणपत्र लागणार आहे. महिलासाठी जातीचे प्रमाणपत्र आवश्यक नाही. व्यवसायाचा पत्ता व प्रमाणपत्र, पॅन कार्ड लागेल, पासपोर्ट फोटो लागतील, बँक खात्याचे वितरण म्हणजेच बँक खात्याची संपूर्ण माहिती, नव नवीनतम प्राप्तिकर रिटर्न लागेल, भाडे करार लागेल, भाडे कराराचा नामा लागेल, व्यावसायिक परिसर भाड्याने असल्यास लागणार आहे. तर संपर्क कोणासाठी साधावा ते बघू मित्रांनो. तुम्हाला अर्ज कुठं करायचा ते बघू. लाभार्थ्यांनी सहाय्यक आयुक्त म्हणजे समाज कल्याण येथे संपर्क साधणे आवश्यक आहे. तिथे तुम्हाला या योजनेविषयी संपूर्ण माहिती मिळणार आहे. तर ही माहिती तुम्हाला चांगली वाटेल वाटली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.